नमस्कार मंडळी, लोकसंग्रहमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मंडळी, तुम्ही अलीकडल्या काळात बघितलं असेल, गुणरत्न सदावर्ते यांना पोलीस सिक्युरिटी आहे जी महाराष्ट्र शासनाने दिली आहे आणि त्यांचं काम काय, मराठा आरक्षणाविरुद्ध याचिका दाखल करणं, सामाजिक तेढ निर्माण करणं आणि एक वकील, गव्हर्नमेंटचे ते वकील आहेत म्हणून त्यांना सुरक्षा दिली आहे असं सरकारचं म्हणणं आहे. आणि त्यांचा महिन्याला जर खर्च बघितला तर 25 ते 30 लाख रुपये गुणरत्न सदावर्ते यांच्यावरती महाराष्ट्र शासन करीत आहे. आणि अशातच आता लक्ष्मण हाके यांना भारत सरकारकडून Y+ म्हणजे YZ सुरक्षा भेटणार आहे. आणि ही YZ सुरक्षा कुणाला भेटते? उद्योगपती, केंद्रीय मंत्री, खासदार या लोकांना ही सुरक्षा दिली जाते. मग विचार जर केला तर लक्ष्मण हाके हे एक तर सामाजिक तेढ निर्माण करतात, मग भारत सरकार यांना सुरक्षा देईल का? देऊ शकतं, कारण महाराष्ट्र शासन आता येणाऱ्या काळात त्यांना OBC विरुद्ध असं काही जातीवाद करायचा असेल तर त्यांना ते सुरक्षा देऊ शकतं. कारण आता <clears throat> पंचायत राज आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका आल्या म्हणून देऊ शकतं. आता महाराष्ट्र शासन हे भारत सरकारकडे मागणी करणार आहे की लक्ष्मण हाके यांना सुरक्षा द्या. लक्ष्मण हाके हे एक मोठे सेलिब्रिटी आहेत, एक उद्योगपती आहेत, एक मोठे काय म्हणतो आपण त्याला मंत्री आहेत. अशा व्यक्तींना सुरक्षा भारत सरकार देणार का? हा मोठा डाव महाराष्ट्र शासनाने आखला आहे. तर मंडळी, ही सुरक्षा म्हणजेच आता MHA ministry of home authorities यांच्याकडून लक्ष्मण हाके यांना भारत सरकार सुरक्षा देणार का, हा मोठा प्रश्न पडला आहे. तर महाराष्ट्र शासनाने त्यांच्याकडे आता मागणी केली आहे की लक्ष्मण हाके हे एक महाराष्ट्राचे सेलिब्रिटी आहेत, ते कुठेही दंगल करत नाहीत, ते एकदम चांगले वक्तव्य मांडतात, म्हणून महाराष्ट्र शासनाने विचार केला असावा आणि त्यांना आता ती सिक्युरिटी भारत सरकारकडून अप्रूव्ह झाल्यानंतर आता आपल्याला कळेल. आता याच्यामध्ये जी सुरक्षा त्यांना देण्यात येत आहे त्याच्यामध्ये 11 हे जवान असतात, म्हणजे कमांडो असतात. त्याच्यामध्ये 4 PSO हे अधिकारी, 4 दर्जाचे मोठे अधिकारी असतात आणि 2 त्यांना गाड्या दिल्या जातात आणि एक पर्सनल गाडी त्यांना दिली जाते जे की भारत सरकारची असते. मग त्यांना त्यांच्या घरापाशी ट्रॅव्हलिंगमध्ये देखील त्यांना त्यांच्या पाठीमागे 2 गाड्या राहणार आणि 24 तास त्यांच्यासोबत 2 अधिकारी तैनात असणार. म्हणजे भारत सरकार आता लक्ष्मण हाके यांच्यावरती किती रुपये हे खर्च करते ते तुम्ही बघू शकता येणाऱ्या काळामध्ये. जसं की गुणरत्न सदावर्ते यांना महाराष्ट्र शासन 25 ते 30 लाख रुपये खर्च करते, तर मग आता भारत सरकारची जर लक्ष्मण हाके यांना सिक्युरिटी भेटली तर लक्ष्मण हाके यांची जीभ आता काय थांबणार नाही, कारण म्हणावं तशी सिक्युरिटी आहे, मग त्यांचं वक्तव्य हे महाराष्ट्र शासनाला कितीपर्यंत योग्य आहे हे जर वाटत असेल तर भारत सरकार देखील त्यांना सुरक्षा देईल, ते IMI कार्डाला देखील भीत नाहीत. मग आता तुम्ही विचार करा, लक्ष्मण हाके यांना सिक्युरिटी देत आहे कोण आणि त्याच्या देण्यामागचं नेमकं कारण तरी काय असणार? तर मंडळी हे बघा, आता येणाऱ्या काळामध्ये भारत सरकार जर लक्ष्मण हाके यांच्यावरती कोट्यावधी रुपये जर महिन्याला खर्च करू शकतं तर महाराष्ट्र शासन हे शेतकऱ्यांना का डावलत आहे? 1 कोटी जर महिन्याला जर तिकडे लक्ष्मण हाके यांना जर भारत सरकार पैसा खर्च करत असेल तर 1 कोटी ते न देता शेतकऱ्यांना जर 10 शेतकऱ्यांना लाख लाख रुपये दिले किंवा 100 शेतकऱ्यांना लाख लाख रुपये दिले तर तेच शेतकरी भारत सरकार आणि महाराष्ट्र शासनावर दिल खुलासपणे खुश होतील. परंतु नाही, आता येणाऱ्या पंचायत राजच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषदच्या निवडणूक आहेत, हेच मुद्दा धरून कुठेतरी महाराष्ट्र शासनाने विचार केला असावा की लक्ष्मण हाके हे चांगलं काम करत आहेत, कुठेतरी वाद लावत आहेत, आपल्याला हा बंदा कामाला येतो, म्हणून महाराष्ट्र शासनाने त्याचा विचार केला असावा असं म्हणायला सध्या लोकांमध्ये चर्चा तर आहेच. परंतु मंडळी, ही जर त्यांना सुरक्षा भेटत असेल तर हे खूप मोठं दुर्दैव म्हणावं लागेल, कारण ज्याची जीभ प्रत्येक वेळी घसरते, समाजामध्ये तेढ निर्माण करते, आई बहिणीची त्यांच्या तोंडातून जर असे वक्तव्य निघत असतील तर विचार करा, त्यांना जर भारत सरकारकडून सिक्युरिटी भेटली तर पुढे लक्ष्मण हाके हे काय करू शकतात? तर मंडळी, हे 11 जवान त्यांच्या तैनातमध्ये राहणार आहेत. तर मंडळी, तुमची यावरती काय प्रतिक्रिया आहे कमेंट सेक्शनमध्ये तुमची प्रतिक्रिया कळवायला आम्हाला विसरू नका आणि लोकसंग्रह युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब नक्की करा. थांबवा येथेच. जय महाराष्ट्र.